शेतकरी मित्र नमस्ते. कृषीभूषण आरडी पाटील सर शेती तंत्रज्ञानाअंतर्गत आपण आज पंधरा डिसेंबर रोजी भोसे या ठिकाणी दादासो चौगुले यांच्या ऊसाच्या आपल्या मार्गदर्शनाच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत. तर आज एकंदरीत जर ऊसाची मोठी भरणी पूर्ण झालेली आहे, पिकाची वाढ जर पाहिली तर अतिशय उत्कृष्ट आणि समाधानकारक अशी वाढ झालेली आहे की प्रत्येक ठिकाणी आपली ही साडेचार बाय दोन फूट अंतराची लागण आहे. या लागणीमध्ये प्रत्येक ठिकाणी फुटवे संख्या नियोजन व्यवस्थित सगळे झालेलं आहे. एकंदरीत आता याच प्लॉटचे पाला काढणे असेल, त्याबरोबर बोडातील पाला वाळलेला व मरकट अशक्त कोंब काढल्यानंतर एकंदरीत याच प्लॉटचे दोन्ही सरीतील पाला फक्त एका सरीमध्ये टाकण्याची क्रिया करणार आहोत आपण व त्यानंतर पुन्हा आळवणी फवारणीचे नियोजन करणार आहोत. आत्ता बरोबर दुपारचे अडीच वाजलेत की एकंदरीत भयंकर उष्णता असूनसुद्धा काळोखी वगैरे आपल्याला अशा प्रकारे दिसते. आणि एकंदरीत हा जो प्लॉट आहे हा दीड पावणे दोन एकरमध्ये हा प्लॉट आहे एकंदरीत. जर इकडल्या साईडला पण पाहिला, मध्ये शेतातील रोड डिवायडर आहे हा, इकडच्या साईडलाही आपणाला हे असे प्रत्येक ठिकाणी ऊसाचे नियोजन पाहावयास भेटते. की ग्रुपमधील सर्व शेतकरी बांधवांना एक विनंती आहे की एकंदरीत सदरचे शेतकरी ते पण द्राक्ष बागायतदार असल्यामुळे ऊसाकडे जास्त नियोजन होत नाही, तरी पण प्लॉटची स्थिती जर पाहिली तर अतिशय सुस्थितीमध्ये प्लॉटचे नियोजन आहे. याच पद्धतीचे नियोजन एकंदरीत सर्व शेतकरी बांधवांनी करावे हीच विनंती. आज जर प्लॉटमध्ये बोर्डातील अवस्था पाहायला गेले तर असे या प्रकारचे सर्व ठिकाणी एकदम सुदृढ सशक्त असे ऊस कोणत्याही ठिकाणी जर समजा आपण ही पूर्ण रचना जर पाहिली बोर्डामध्ये या पद्धतीचे आपणास मजबूत सशक्त असे ऊस एकसारख्या लेवलचे सगळीकडे बघायला भेटतात. ज्यावेळेस आळवणी फवारणीचे नियोजन इथून पुढे लागेल त्यावेळेला याच्यापेक्षा एक उत्कृष्ट प्लॉट आपणास पाहायला भेटेल. धन्यवाद.